झाली. बरं. माझा प्रामुख्यानं तुम्हाला एक प्रश्न आहे, मी त्यावरच व्हिडिओ बनवतोय. भाजपनं एकट्यानं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवल्या पाहिजे का महायुती म्हणून लढली पाहिजे, असं तुमचं एक प्रामुख्यानं एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून तुमचं मत काय?
माझं एक सध्याच्या महाराष्ट्र शासनामध्ये जे महायुतीचं सरकार आहे त्यानुसार मला असं वाटतं की जिथं स्वबळ आहे तिथं पा बी जे पीने बळावरती लढावं आणि जिथं मित्रपक्ष आपले आहेत त्यांना बरोबर घेऊन लढावं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे पाच वर्ष हे सत्तावर सत्ता पण जाईल आणि कार्यकर्त्यांना न्याय मिळेल आणि जनतेचा पण विकास चांगल्या पद्धतीने होईल.
तर आता प्रामुख्यानं बघितलं तर पुण्यामध्ये राष्ट्रवादीची पण पॉवर खूप मोठी आहे तसं बघायला गेलं, आणि बीजेपीचे पण पॉवर खूप मोठे आहे. ह्याच्या अगोदरचं जे इलेक्शन बघितलं दोन हजार सतराला मला वाटतं इलेक्शन झालं होतं महानगरपालिकेचं, त्यावेळेस एकत्र म्हणजे विरोधातच होते हे दोघं. आता ते एकत्र लढणं म्हणजे फाटाफुटी होणारच आहे, यावर तुमचं मत काय?
नाही, जो तो पक्ष आपल्या बळा आपला पक्ष कसा मजबूत होईल ह्याकडेच पाहत असतो. आणि मागची जर दोन हजार सतराची निवडणूक जर पाहिली तर त्यामध्ये मा पुणे महानगरपालिकेमध्ये बी जे पीला तीन चतुर्थांश बहुमत इतके मिळा चांगलं मिळालं होतं.
चांगलं बहुमत मिळालं होतं.
आणि त्यामुळं आता कार्यकर्त्यांची पण भावना आणि कार्यकर्त्यांनी पण मा पुणे शहर हे चांगल्या पद्धतीने जोपासलेले आहे विकासाच्या बाबतीमध्ये आणि वैयक्तिक कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये.
हम्म. हम्म.
त्यामुळं कार्यकर्त्यांना वाव देण्याकरता आणि पक्षाची मजबूती जर असेल तर स्वबळावरतीच लढावं असं मला वाटतं. आणि जे जे युतीमध्ये आहेत घटक, एक Shivsena आणि राष्ट्रवादी अजितदादा यांच्या गटामध्ये पाहिलं तर ते फक्त किती नॉमिनल एक किंवा दोन मतदारसंघामध्ये नॉ एक मतदारसंघ पूर्णपणे त्यांच्यामध्ये आहे.
तुम्हाला
आणि त्यानुसार पाहिलं तर ताकदीनुसार
पण माझं तर प्रामुख्यानं तुम्ही एवढ्या गोष्टी सांगितल्या, पण प्रामुख्याने एकच प्रश्न, एकत्र लढलं पाहिजे का नाही लढलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं पुण्यात प्रामुख्यानं?
नाही, स्वबळावर लढलं पाहिजे.
तुमचं काय मत आहे यावर?
स्वबळावर लढलं पाहिजे.
ओके. आणि बाकी ज्या पद्धतीने आता राष्ट्रवादी पण जनसंवाद साधते, आज फडणवीस साहेबांनी पण सुरू केलाय, मुरलीधर अण्णा पण करतायत, यावर तुमचं काय मत आहे?
नाही नाही आमचा भाजप हा पक्ष मजबूत आहे आणि अं, पुणे असो अख्खा महाराष्ट्र असो, देशात भाजप नंबर वन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर अं, भाजप पक्षाने स्वबळावर सर्व निवडणूक लढलं पाहिजे.
लढलं पाहिजे असं चालते. मनापासून आपला आभार, आपण बोलल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. Thank you so much.
आणि मी ग्रामीण अध्यक्ष.